डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सांगोला चौक नालंदा बुद्ध विहार येथेच बसवावा या मागणीसाठी नागरिकांचे तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आटपाडीच्या सांगोला चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला होता. सदरचा पुतळा हा प्रशासनाने तीन वेळा हटवला होता. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींमध्ये मोठा राग निर्माण झाला आहे. सदरचा पुतळा हा सन्मानाने प्रशासनाने तेथेच स्थापन करावा या मागणीसाठी आज आंबेडकर प्रेमींनी आटपाडी शहरातून मोर्चा काढत तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जो प्रशासनाने हटवला त्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सांगोला चौकातच उभा राहिला पाहिजे, यासाठी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आटपाडी येथील डॉक्टर आंबेडकर नगरमधील सांगोला चौकामधील नालंदा बुद्ध विहाराच्या परिसरामध्ये आतमध्ये कंपाऊंडच्या आतमध्ये समाजाच्या जागेच्या हद्दीमध्ये जो पुतळा काढून नेलेला आहे तो पुतळा प्रशासनानं सन्मानानं आणून त्या ठिकाणी बसवावा अशी आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे. आम्हाला संदर्भामध्ये प्रशासनाला शासनाला आम्ही विनंती करतो की महामानवाच्या पुतळ्याची विटंबना न करता आंबेडकरी जनतेचा आक्रोश पाहता, आंबेडकरी समूहाच्या भावना पाहता ज्या ठिकाणी नालंदा बौद्ध विहार आहे, आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, अशा ठिकाणी पुतळा समाज मंदिराच्या मालकी हक्काच्या जागेमध्ये उभा करण्यास सर्व समाज बांधवांची, बौद्ध समाज असेल, आंबेडकर प्रेमी जनता असेल, आटपाडीतील नागरिकांची प्रामुख्याने मागणी आहे की जेणेकरून बाबासाहेबांचा पुतळा गेले तीन महिन्यापूर्वी बसला होता त्या ठिकाणची सामाजिक विश्लेषण केल्यानंतर समाजामध्ये मूलभूत फरक दिसून यायला लागले. लोक गुटखा खाऊन तंबाखू खाऊन सदर ठिकाणी थुकत नव्हते, रोज स्वच्छता करत होते, हार तूर घालत होते, पुतळ्याच्या भोवतीने कंडे ठेवून कामाला जाणारा जो कष्टकरी समूह आहे कामाला जाण्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन करून हातातला हातोडा, रंधा किंवा खोरं पाटे घेऊन वंदन करून तो कामावर जात होता. हा एक सामाजिक बदल एका पुतळ्यामुळे घडलेला होता. आणि म्हणून आम्ही एक सांगतोय, जे लहान मुलं होते, जे शिक्षणाच्या केंद्र ठिकाणी होते. ते शाळेला जाताना बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन करून जात होते. महिला जर कुठं शेतामध्ये खुरपण असेल काय असेल तर निघताना समूहानं हातामध्ये खुरपे असतील ते खुरपे बाजूला ठेवून बाबासाहेबापुढे नतमस्तक होऊन सकाळी सात वाजता कामाला जात होता. हा जो सामाजिक बदल त्या ठिकाणी पुतळा उभा राहिल्यामध्ये जो दिसून आला तो समाज सुधारण्याच्या दृष्टीने एक मूलभूत फरक तिथल्या समूहाला जाणवला. म्हणून पुतळा कशासाठी पाहिजे, पुतळ्यामधनं काहीतरी अर्थ घेतला पाहिजे. म्हणून जो पुतळा प्रशासनानं इथून घेऊन गेलेला आहे तो पुतळा आणून समाजाच्या हद्दीमध्ये जे नालंदा बुद्ध विहारचं कंपाऊंड आहे त्याच्या आतमध्ये प्रशासनानं बसवावं. रस्त्याला आम्ही पुतळा बसवायला कुणाचीच आम्ही मान्यता देणार नाही. आणि ज्या वेळा शासन पुतळ्याला जागा देईल, पुतळ्याला परमिशन देईल, त्या ठिकाणी तोच पुतळा पुन्हा नेऊन सन्मानानं बसवावा. परंतु आता समाजाची आक्रोश भूमिका आहे. समाजाची आक्रोश भूमिका ही आहे की एक तर तुम्ही पुतळा काढून नेला, लोकांनी लॉंग मार्च काढला, लोकांवर गुन्हे दाखल झाले आणि एवढं करून समाज आज म्हणतोय आमच्या हातात काय. तर आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही जो पुतळा बाबासाहेबाच्या समूहाने बसवला होता तो पुतळा तिथं आत कंपाऊंडमध्ये आणून बसवा आणि तुमचा रस्ता कसा करायचा आहे तसा तुम्ही करून घ्या, आमची त्याला हरकत नाही. परंतु आंबेडकरी समूहाच्या भावनेशी खेळू नका.